आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी बुधवारी अंबिका मंगल कार्यालयात सायंकाळी चार वाजता शिरीषदादा मित्र परिवाराचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली आहे. यावेळी हिरा उद्योग समूहाचे चेअरमन डॉक्टर रवींद्र चौधरी आणि माजी आमदार शिरीषदादा उपस्थित राहणार असून विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने ते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे या मेळाव्याकडे लक्ष लागले आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी पीक विमा काढणे सुरू झाले असून शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन सभापती अशोक पाटील यांनी केले आहे. शेतकऱ्यांना पीक विमा काढण्यासाठी सेतू केंद्रावर अडचणी येतात, इतरही कामे त्या ठिकाणी होत असल्याने शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागते. तसेच सेतू केंद्र चालकांकडून अनियमित फी आकारली जाते. म्हणून शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी मोफत पीक विमा काढण्याची सुविधा बाजार समिती कार्यालयात उपलब्ध करण्यात आली आहे. या ठिकाणी फक्त पीक विमा काढण्याचे काम होणार असल्याने शेतकऱ्यांचा वेळ देखील वाचणार आहे. भविष्यातील नुकसानपासून दिलासा मिळण्यासाठी व विविध शासकीय लाभ मिळण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा काढून घेण्याचे आवाहन सभापती अशोक पाटील यांनी केले आहे. वनमहोत्सव अमृतवर्ष आपल्या दारी या योजनेअंतर्गत बस स्थानक परिसरात सवलतीच्या दरात रोपे विक्री केंद्र सुरू करण्यात आली असून त्यात सिसू, सीताफळ, चिंच, केट, पापडी, भोकर, करंज, नीम, पिंपळ, उंबर, अंजन, आवळा इत्यादी प्रकारची रोपे शासकीय सवलतीच्या दरात नागरिकांसाठी उपलब्ध करण्यात आलेली आहेत. सामाजिक वनीकरण विभागामार्फत रोपे विक्री केंद्र सात जुलैपर्यंत सुरू राहणार असून नागरिकांनी तसेच पर्यावरण प्रेमींनी सवलतीच्या दरात रोपे खरेदी करण्याचे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी बळवंत पाटील यांनी केले असून त्याचबरोबर शासकीय, निमशासकीय विभाग, स्थानिक स्वराज्य संस्था, शाळा, विद्यालय, महाविद्यालय व संरक्षण बल यांच्याकरिता मागणी व उपलब्धतेनुसार तीस सप्टेंबरपर्यंत मोफत रोपे पळासदळे येथील शासकीय रोपवाटिकेतून केले जाणार आहे. अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या अमळनेर शाखेच्या वतीने सफाई कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या मनमानी कारभारासंदर्भात व सफाई कामगारांच्या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत असल्याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन तक्रार करण्यात आली आहे. अप्पर जिल्हाधिकारी अंकुशजी तिनाडे यांना भेटून दिलीप चांगरे, विकास जाधव, रघुनाथ मोरे, बिंदुजी सोनवणे उपस्थित होते. एक जुलैपासून देशभरात नवीन फौजदारी कायदे लागू करण्यात आल्याने अमळनेर तालुक्यातील मारवड पोलीस स्टेशन आवारात कायदेविषयक मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी मारवड पोलीस स्टेशन हद्दीतील प्राथमिक माध्यमिक शाळाचे विद्यार्थी, शिक्षक, पोलीस पाटील, पत्रकार डॉक्टर विलास पाटील व परिसरातील ग्रामस्थ हजर होते. यावेळी अमळनेर न्यायालयाचे सरकारी वकील ॲडव्होकेट राजेंद्र चौधरी, ॲडव्होकेट संभाजी पाटील, मारवड पोलीस ठाण्याचे एपीआय शीतलकुमार नाईक यांनी मार्गदर्शन केले.
अमळनेर शहरातील जययोगेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अमळनेर पोलीस स्टेशनच्या वतीने नवीन कायदेविषयक जनजागृती अभियान राबविण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक Vikas Deore, P S I Namdev Borkar, police Naik Siddhant Shisode, Milind Borse, police constable Sunil Patil उपस्थित होते. नवीन कायद्याची गरज व भूमिकाबाबत महत्त्वपूर्ण माहिती पोलीस निरीक्षक विकास देवरे साहेब यांनी विद्यार्थ्यांना व शिक्षकांना यावेळी दिली. तसेच शांतिनिकेतन प्राथमिक व जययोगेश्वर माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील यांनी केले. आभार प्राचार्य के डी पाटील यांनी मानले. एक जुलैपासून देशभरात नवीन फौजदारी कायदे लागू करण्यात आले आहेत. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्षी अधिनियमन दोन हजार तेवीस हे तीन कायदे अंमलात आलेले आहेत. अमळनेर तालुक्यातील जळोद येथील एकाला उसनवारीच्या पैशातून मारहाण झाल्याची घटना उघडकीस आली असून अमळनेर पोलिसात एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळोद येथील बँडवादक गौतम समरथ शिरसाट यांनी हिंगोणे सीम येथील शालिक देविदास कोळी यांच्याकडून उसनवारीने पन्नास हजार रुपये घेतले होते. नंतर ते त्यांनी परत दिलेले असताना देखील चोवीस जून रोजी शालिक कोळी हे शिरसाट यांच्याकडे जास्तीच्या पैशांची मागणी करीत होते. पैसे परत केले आहेत असे सांगितल्याचा राग आल्याने कोळी यांनी शिरसाट यांना चापटा बुक्क्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. तसेच जातीवाचक शिवीगाळ केल्याचे फिर्यादीत म्हटले असून अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील मांडळ येथील अठ्ठावीस वर्षीय तरुण बेपत्ता झाल्याची तक्रार मारवड पोलिसात देण्यात आली आहे. तुषार विश्वास पाटील हा गावातीलच बँक ऑफ बडोदा शाखेत शिपाई म्हणून कार्यरत आहे. एकोणतीस रोजी रात्री जेवण झाल्यावर मी नव्या घरात झोपायला जात आहे असे सांगून तो घराबाहेर पडला. तीस रोजी सकाळी त्या ठिकाणी तुषार हा आढळला नाही. आजूबाजूच्या परिसरात आणि नातेवाईकांनी शोध घेतला, मात्र कोणताच तपास न लागल्याने त्याचा भाऊ विशाल याने मारवड पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल रेखा भरत इशी ह्या करीत आहेत. रस्त्यात एकाची मोटरसायकल अडवून त्याला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी तसेच फायटरने जखमी करून सोन्याची चेन आणि रोख रक्कम काढून घेतल्याची घटना एक जुलै रोजी रात्री अकरा वाजता घडली. पोलीस अधीक्षकांनी भेट देऊन अमळनेरात नेहमी घडणाऱ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर दोन्ही समाजाची बैठक घेऊन समुपदेशन करण्याच्या सूचना दिल्या.
मनोज ठाकरे हे एक रोजी रात्री पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास इनोची पुडी घ्यायला झामी चौकात गेले असता रात्री अकरा वाजता तो परत कसाली डीपीकडून येत असताना त्यांना वसीम खान कमील उर्फ कालू रिक्षावाला, बाबा शहा, तन्वीर शहा, एजाज पठाण, अस्लम पठाण उर्फ अय्या तसेच अज्ञात दहा ते बारा इसमांनी अडवून शिवीगाळ करणे सुरू केले. नंतर त्याला खाली पाडण्यात आले. तसेच एकाने फायटर नाकावर मारून दुखापत केली व इतरांनी लाठ्याकाठ्यांनी मारहाण केली. तसेच त्याच्या गळ्यातील दहा ग्रॅम सोन्याची चेन व खिशातील पाच हजार सहाशे रुपये काढून घेण्यात आले. मनोजने मार वाचवण्यासाठी तेथून पळ काढला. नंतर पोलिसांनी मनोजची मोटरसायकल आणली असता पेट्रोलची टाकी, सीट फाडून नुकसान केले. मनोजच्या फिर्यादीवरून सर्व आरोपींविरुद्ध रस्ता अडवून जबरी चोरी, दंगा करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी अल्ताफ, वसीम, बाबाशहा या तिघांना अटक केली आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट करीत आहेत. घटनेचे वृत्त कळताच पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, डीवायएसपी कुणाल सोनवणे यांनी भेट दिली. दोन्ही समाजाची बैठक बोलवा आणि काही मोजक्या समाजकंटकांमुळे विनाकारण निरपराध लोक वेठीस धरले जाऊ नयेत याची काळजी घ्या, अशा सूचना पोलीस अधीक्षक रेड्डी यांनी दिल्या.